नमस्कार. मला अमित ठाकरेंवरती एक गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला आवरण घालून ठेवलेलं होतं, ते आवरण काढून अनावृत्त करून अनावरण करून त्याची साफसफाई वगैरे केली आणि इलिगली पुतळ्याचं अनावरण केलं म्हणून अमित ठाकरेंच्यावरती गुन्हा दाखल झाला. म्हणजे तो सरकार किंवा ती व्यवस्था जेव्हा करणार होती तेव्हा त्याचं अनावरण झालं असतं. मग गुन्हा दाखल झाल्याबरोबर अमित ठाकरेंनी छत्रपती शिवरायांच्यामुळे माझ्यावर गुन्हा दाखल झाला याचा मला अभिमान वाटतो आणि शिवरायांच्यासाठी माझ्यावर गुन्हे दाखल होणार असतील सन्मानासाठी तर मी आनंदाने स्वीकारायला तयार आहे असं म्हटले. आम्हालाही शिवरायांवरची ही भक्ती बघून अमित राज ठाकरे यांची आनंद वाटला. मला तुम्हाला तो अमित राज ठाकरे यांच्या या कृतीवरून गुन्हा दाखल झाला त्याच्या आधी याच अमित राज ठाकरेंनी आपले वडील राज ठाकरे यांचं खरं नाव स्वरराज श्रीकांत ठाकरे आहे असं म्हणतात, त्यांनी या पुतळ्यांच्या बाबत काय विधान केलं होतं ते तुम्हाला ऐकायचं आहे? ऐका.
नुसते पुतळे उभे करून काय करणार आहोत आपण? नुसते पुतळे उभे करून काय करणार आहोत आपण? मी किती वर्ष हा विषय मांडतोय की हे जे सगळे गडकिल्ले आहेत, जिथे महाराजांच्या पायाचा स्पर्श झालेला आहे, जिथे महाराज राहिलेत, जिथे महाराज गेलेत, ते गडकिल्ले, त्या गडकिल्ल्यांचं त्या वास्तू जपल्या पाहिजेत, ती खरी स्मारकं आहेत.
पाहिलं, पुतळे उभा करून काय मिळतंय त्यापेक्षा गडांचं संवर्धन करा, जिथे शिवरायांचा पदस्पर्श झाला होता अशा गडांना विकसित करा असं राज ठाकरे म्हणाले होते. आता या अमित राज ठाकरे यांना आपले वडील राज ठाकरे काय म्हणाले होते हेच आठवत नाही आणि त्यांनी जाऊन जी कृती केली ती बघा. पाहिली? हे सगळं पटपट पटपट वेगात तुम्हाला सांगावं लागेल मला. बरं, राज ठाकरे ज्या गडांचा विकास करा असं म्हणतायत त्या विकासासाठी, त्याच्या सुशोभीकरणासाठी काही करते झाले असते तर बरं झालं असतं. अमित ठाकरेंनी केलं असतं बरं झालं असतं. म्हणजे मगा तुम्ही जे दृश्य बघितलं त्यापेक्षा एक वेगळं दृश्य त्यांनी दाखवलं असतं महाराष्ट्राला, तर आम्ही अमित ठाकरे यांचे समर्थक बनून भाजपला शिव्या घातल्या असत्या, सरकारला शिव्या घातल्या असत्या.
वडिलांचा सल्ला काय होता? किल्ल्यांची दुरुस्ती करा, डागडुजी करा, त्याला उभं करा. अमित ठाकरे आपल्या पित्याच्या मार्गदर्शनाप्रमाणे विशाळगडावर गेले असते आणि विशाळगडावरच्या मशिदीचं अतिक्रमण काढून टाकलं असतं तर बरं झालं असतं. तिथे किती बोकडाचे बळी दिले जातात, किती कोंबड्यांचे बळी दिले जातात, काय काय तिथे होतं, हे सगळं अमित ठाकरेंनी थांबवलं असतं तर स्वतःवर अमित ठाकरेंच्या सोबत गुन्हा दाखल करून घ्यायला आम्ही आलो असतो की या सरकारचा निषेध करत आम्ही ते करून घेतलं असतं, गुन्हा दाखल करून घेतला असता. पण अमित ठाकरेंना आपल्या वडिलांची शिकवण नाही पटली. ते गेले पुतळ्यावरचं आवरण काढायला, पण हे जे विशाळगडावर चाललंय त्याच्याबाबत हे चकार शब्दांनी बोलत नाहीत, चकार शब्दांनी बोलत नाहीत. खरं तर वडिलांच्या नंतरच्या भूमिका बदललेल्या अमित ठाकरेंनी फॉलो केले असतील. आठवतं ना तुम्हाला ते? का दाखवू बघा.
आमंत्रण ते फक्त मटण हंडीचं स्वीकारतो, बरं का?
आपण दहीहंडीचं आमंत्रण स्वीकारत नाही, मटण हंडीचं आमंत्रण स्वीकारतो. कदाचित विशाळगडावरची अतिक्रमणं बाजूला काढली जातील तर या हंडी कशा खायला मिळाल्या असत्या, म्हणून कदाचित अमित ठाकरेंनी ते नाकारलं असेल. राज ठाकरे हिंदुत्ववादी असल्याचं सांगतात, त्या दर्ग्याचा विरोध करतात, त्या हिंदुत्वाची बाजू मांडतात आणि पिट्याभाईला म्हणजे रमेश परदेशीला आपल्याच बैठकीत संघात का जातो म्हणून शिव्या देतात आणि संघात जायचं असेल तर मनसेत येण्याचं कारण नाही असं सांगतात. मग काय, हे तर होणारच. मला वाटतंय राज ठाकरेंना मी एक व्हिडिओ दाखवला पाहिजे. व्हिडिओ बिहारमधला आहे. नितीश कुमारांच्या शपथविधीनंतर काही मुस्लिम लोक त्यांना भेटायला गेले आणि काय घडलं तुमच्या डोळ्याने बघा. संगतीचा हा परिणाम असतो. नितीश कुमारांची संगत मोदींच्या सोबत झाली आणि या टोप्या डोक्यावर घालून घ्यायचं नितीश कुमारांनी अमान्य केलं.
तसं राज ठाकरेंना आता जनाब उद्धव साहेबांची संगत लाभलेली आहे, त्यामुळं विशाळगडावरचं अतिक्रमण, पुतळ्यांच्या पेक्षा गडाचं संवर्धन, दहीहंडीपेक्षा मटणहंडी हे जास्त आवडायला लागलेलं आहे. आणि राज ठाकरे यांच्या याच संस्काराला अमित ठाकरे घेऊन निघालेले आहेत. बाकी काही नाही, राज आपल्या पूर्वीच्या संस्कारावर वाढले असते, पुढे गेले असते तर अधिक बरं झालं असतं, आणि आपल्या वडिलांचंच ऐकून अमित ठाकरे वागले असते तर अजून बरं झालं असतं. नमस्कार.